नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
अनिल देशमुख काटोलमधून आहे, बरेच वेळा मंत्री सुद्धा ते राहिलेले आहे. कशी लढत देणार तुम्ही त्यांना? तुमच्या मतदारसंघात काय बांधणी केली तुम्ही आम आदमी पार्टी?
लढत म्हणजे गेल्या 8 वर्षापासून मी चळवळीपासून, शेतकऱ्यांसाठी आंदोलन करण्यापासून तर आमच्या समाजसेवा करण्यापासून मी मतदारसंघामध्ये सक्रिय काम करत आहे. काटोल नरखेडमध्ये अतिशय मोठं संघटन आणि अतिशय आम्हाला रिस्पॉन्स मतदारसंघातून आहे. गेल्या 25 वर्षापासून देशमुख घराण्याने आमच्या काटोलचा बट्ट्या बोळ केला. आज आमच्या इथे शेतकरी सुद्धा अत्यंत त्रस्त आहे. त्याचनंतर युवा बेरोजगार मुलांची तर खूप जास्त बेकार हालत आहे आमच्या मतदारसंघामध्ये. म्हणून आम आदमी पार्टी नक्कीच तिथून विजयी होणार आहे, हाच विश्वास आम्ही तुम्हाला देत आहे.
देशमुख परिवाराने नेमका बट्ट्याबोळ काय केला ते सांगा ना.
आज आमच्या इथे संत्रा प्रकल्प होता, तो संत्रा प्रकल्प सुद्धा अनिल देशमुख साहेब निवडून आल्यानंतर त्यांनी तो बंद करून टाकला. त्याचनंतर आमच्या इथे जाम प्रकल्प असो, चिखली धरण असो, असे अनेक प्रकल्प सुद्धा अनिल देशमुख साहेबांनी 25 वर्ष सत्ता भोगून सुद्धा पूर्ण केलेले नाही. ते जुने 40 वर्षा अगोदरचे प्रकल्प शांशित झालेले होते, ते पूर्ण सुद्धा करू शकले नाही 25 वर्षापासून. त्याचनंतर एक उद्योग सुद्धा काटोल नरखेडमध्ये नाही आहे आणि कापूस असो, संत्रा उत्पादक शेतकरी असो, यांच्यासाठी कोणतेही प्रक्रिया केंद्र सुद्धा उभारण्यात आलेले नाही आहे. त्याचनंतर शेतकऱ्यांसाठी तिथे कोणत्याही प्रकारचं म्हणजे गाईडलाईन ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट जसं PKVचं राहते त्याच्यावर कोणतंही लक्ष नाही आहे. अशा अनेक समस्या आमच्या मतदारसंघामध्ये उद्भवलेल्या आणि लोक, शेतकरी असो, बेरोजगार असो, संपूर्ण जनता काटोल नरखेडमध्ये अनिल देशमुखांवर नाराज आहे आणि आम आदमी पार्टीवर लोकांचा संपूर्णपणे विश्वास आहे. हाच तुम्हाला येणाऱ्या काळात या सर्व बाबी दिसून येणार.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।